जे हे दृश्य आहेत ना, हे दृश्य बघासाठी आम्ही ही नाईट कॅम्पिंगची ऑर्गनाईज केलेली. आपल्याला रात्री अकरा वाजता अलिबागमध्ये पाव किंवा भाकरी भेटते का? चला तर मित्रांनो, बघू शकता किती डेंजर असा रोड आहे आणि आम्ही आम्हाला किती काळजी असेल एवढ्या रात्रीत आम्ही चाललोय तिथे पाव शोधायला. इथून गाडी जाते रे वाटतं खाली बीचवर.
टाकलेली गाडी आहे.
<laughs> आमची गाडीच फसली, तुम्हाला माहित नाही कसा. पण जंगल रोड बघा, टर्न बघा कसा डेंजर एकदम. आणि खरंच हे असं म्हणजे ना गोवा बिवा जाऊन अशी हे दारू बिरू पिण्यात काय मजा नाही, खरी मजा थ्रिल याच्यात आहे. हे बघा कसा जंगल रोड.
थंड थंड हवा आणि अंधार, कोणीच दिसणार नाही रोडवर.
थंड हवा एकदम. हे बघा कोणीच नाही रोडवर. फायनली दहा किलोमीटर लांब येऊन आम्हाला हॉटेल रुईसमध्ये भाकरी भेटल्या. तेव्हा गाडी तिकडं आपला गण्या आणि राहुल गेले भाकरी आणायला. आता मस्त भाकरी खाऊ आणि पावभाजी. तिकडे बकासूर थांबल्यात, बारा भाकरी घेतल्या, नशीब भाकरी तरी भेटल्या. गण्या किती भाकरी घेतल्या?
सुकून सुकून हो गया.
दस किलोमीटर आके भाई फायदा हो गया.
हा ना यार, मला एवढी भूक लागली होती ना. नाही दिसणार.
पासवर्ड बघवत होता तुझा स्कॅम करायला.
हा
काय चला जाऊ चला चला thank you.
मोबाईल Thank you.
चला आता जाऊ, भाकरी भूक लागली. तर या दादाने आपल्याला एवढ्या रात्री पण भाकरी दिल्या. तर तुम्ही कधी याल तर हॉटेल रुईसमध्ये नक्की जेवा, किंवा टेस्ट वगैरे पण चांगले असेल, भाकरी पण चांगली आहेत त्यांच्या, बघले आम्ही. आता जाऊ मस्त, इकडनं आपल्याला जायचं आहे आणि जातानाचा रस्ता माहितीच आहे तुम्हाला किती डेंजर आहे त्या. सो भेटू आता पुढे जाताना डायरेक्ट रस्त्यात. तुम्हाला एक सांगता, एक गोवा बिवाचा नाद तुम्ही सोडून द्या, नाही का?
हा.
गोव्याला नका जाऊ, खरं सांगता कोकणात या, ते पण अलिबागच्या रोडला या. बघा कसा रोड आहे भाई, इथं जी मजा आहे ना ती दुसरी कुठंच मजा नाही.
आणि इथे जी मजा कराल ना या रोडवर नाईटला, जशी गोव्याची नाईट नाईट बोलतात फेमस आहे ना नाईट राईड, तशी कोकणातली पण भारी आहे. म्हणून कोकण फिरा, आपली माणसं मोठी करा. चला तर मित्रांनो,
एकदम भारी राईड.
हात धु, हात धु, हात धु.
मगाशी ज्याच्यासाठी गेलो वीस किलोमीटर म्हणजे दहा दहाशे वीस किलोमीटर
ठिकाण असेल ना पावरीवर.
ते सफल झालं आणि फायनली दोन दोन भाकरी आल्या दिशाला आणि आता आम्ही पावभाजी खातोय. तर आता विकास भाऊला मी भरवणार आहे.
तुझ्या भाकरी संपल्या हिशोबावर.
तर चला मस्त खाऊया, नाही ते बाकूसूर सर्व खाऊन टाकतील. पण ही खरीच जाम मजा आली. जे पावभाजी आणली आम्ही आणि त्याच्यात भाकरी शोधायला एवढं लांब गेलो आणि तो एकदा एकदम वेगळा थ्रिल होता. एवढी भारी अशी एवढा भारी रोड वाटत होता ना, आणि थंड हवा पूर्ण एक नंबर. बघायची जीन्स पॅन्ट होती, जॅकेट होती म्हणून काय वाटत नव्हता. आता पूर्ण असे शॉर्ट्स वगैरे घातले ना तर जाम भारी वाटला. कसं काय दाखव दाखव स्टेप दाखव.
विकासला बरोबर. ए मी काय म्हणतो, पाणी बघ कुठपर्यंत आलं. यो यो पाणी.
ए ठेव फोन. अरे स्टेटस टाक.
मी पण आलो. पावरी लाव ना, पावरी लाव ना आपली.
पावरी लाव.
पावरीच आहे ना.
हे टमटम गाणी लाव, टमटम.
हे टमटम लाव, टमटम.
सांभाळ लावूया, सांभाळ सांभाळ
ए इथे जरा लाईट
सांभाळ लाव,
नाचतो की नाही?
मार ना.
चल
सांभाळ सांभाळ.
हे रे गाणे, हे रे राहुल नाच लाव ना गाणी, नाच ना.
हे बघ कॅम्पिंग केले. हे बघ पोरं. आणि बीच.
हा हे यांची गावची स्टेप. गण्याच्या लग्नात असा नाचायला गेला आपल्या. अरे गाण्या पटकन चल ना. काही यांचा खानदेशी डान्स डेंजर आहे. आम्ही तर असंच नाचणार आगरी डान्स.
आणि आपलं डीजेच लावायचं.
सचिन तसा गावाला आले त्यांचे फार गमछा बिमछा बांधून इथं शिकोटी पेटवायचा प्रयत्न करतं. आणि तिकडे आपले दोन, एक विकास तिथं झोपलाय आणि आशिष पण वाळूवर झोपलाय तिकडे आणि गण्या पण झोपलाय. आणि राहुल भाई, आता काय स्पेशल करायचं आपण?
हा चाय, ते पण नारळाची कवटी भेटली आहे आणि आपलं खाल्लेलंच आपण जाळतोय.
बघा सर्व कचरा चालतोय. आणि बघा इथं चायचं सामान, चायपत्ती, साखर आणि हे आहे अद्रक.
हम्म.
आणि तुम्हाला माहीतच होता मगाशी भाई एवढा दूध आम्ही शोधला पण दूध कुठंच नाही भेटला. असं वाटतं आखे Kashid beach जवळचं म्हणजे alibag च्या एरियाचं दूधच गायब, कुठंच दूध नाही भेटला आम्हाला नऊ वाजेपर्यंत. तर आता बघू स्टोसाठी आम्ही मस्त या बनवलोय. या आपला स्टो, कॅम्पिंगवाला स्टो, ह्यो त्याचा बर्नर, म्हणजे याच्यात गॅस असतं. सो आता let's go, पेटवूया आपला स्टो आणि बनवूया चाय आपल्याला.
रात्रीचे आता पावणे एक वाजले, आम्ही बीचवर बसलेलो आहे सगळेजण आणि आपला नयन भाऊ आपल्याला चहा ठेवतोय. नयन भाऊ चाललंय आपलं अद्रक अद्रक तो म्हणजे अद्रक
प्लास्टिक
भाई अद्रक टाकला की चहाला ना असा आहे बघा, आता बघा कसा ब्लास्ट हे बघा.
टाकतोय चहामध्ये. नयन भाऊ एकदम पद्धतशीर सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणजे नयन असला तर कुठल्या गोष्टीची चिंता करायची गरज नसते आपल्याला. सगळ्या गोष्टी आपल्याला आयत्याही भेटतात आणि चांगले टेस्टीही भेटतात.
हम्म
काय बोलतो राहुल?
जळते का? जळते. हा.
जळतंय काय? जळतंय
आम्ही आमची चूल नयननी तर एकदम भारी करून आलाय, पण आम्ही आम्ही जरा गावठी
गावठी.
काहीतरी करतोय.
पद्धतीने करत होतो, पण काय जमलं नाही.
मित्रांनो, झोपलो होतो टेंटमध्ये, पण या नयननी खूप फोर्स केला आणि उठवलं.
ती नाही.
कारण की फोर्स का केलं ते पण सांग ना.
लायटर दे, लायटर.
फोर्स.
आम्ही काय, मी काय सांगतो, आपण येतो एवढा तो बोलतो झोप आले.
कुठे लायटर?
अरे झोपतो तो आपण घरी पण, पण आपण का आलो, आपण फिरायला आलो, आपण एक वेगळा अनुभव घ्यायला आलोय.
उद्या पण फिरायचं.
प्लास्टिक लागेल, दे थोडस प्लास्टिक लागेल.
उद्या सकाळी सहा वाजता उठायचं आहे मित्रांनो.
नाही ना प्लास्टिक
ते
परत
तुला
जात नाही टाकायला.
किल्ल्यावर जायचं, किल्ल्यावरनं परत मग घरी जायचं.
वहिनीची आठवण येते ते सांग ना.
घरी जाताना गाडी आम्हालाच चालवायची आहे, कारण की यावेळेला बाईक आणलेली आम्ही.
नाही मी गाडी चालवलीच नाही ना.
नाही पण बाईक बाईक आणलेली आहे, तेवढी कॅपॅसिटी नाही, गाडी चालवू नाही शकत तेवढी.
हा
फक्त कॅपॅसिटी एक आपला राहुल भाऊ एक असा आहे की दोन तासात आपल्याला घरी पोहोचवू शकतो. काय बोलतो राहुल?
आणि आणि त्याचा बस चालला तर
राहुल, किती वेळात इथून डोंबिवलीला पोहोचवू शकतो तू? किती वेळात?
जसं तू बोलशील तसं.
मी नाही काय बोलत तुला.
आपल्या चहाला मस्तपैकी उकळ आलेला आहे आणि आपली पोरं ताव मारून बसल्यात. पण मेन गोष्ट अशी, चहा प्यायचा कशात. हे आपली याची बाटल्या आहेत ना त्या कापून घेऊ आपण मस्त अर्धे अर्धे.
अरे बाटल्या खाली आहेत ना, कापू ना अर्धे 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 कापून घे.
बाई प्रत्येक गोष्टीचा जुगाड आहे आगरी ट्रेकर्स कडे, म्हणून तुम्हाला सांगता केव्हा पण फिरायला यायचं तुम्हाला आगरी ट्रेकर सोबत सोबतच या. कारण की असा वाजल्यात आता जवळ किती वाजल्यात रे गणेश?
एक एक वाजला.
एक दोन एक दोन.
एक वाजून दोन मिनिटं झालेले आहेत बरोबर.
लांब ना यार.
आणि बघ तिकडं समुद्र आहे मस्त, इकडं Kashid beach आणि हा आपला टेंट आणि चाय.
अशी लांब सरकून.
फायनली आपली चहा रेडी झाले. आणि बघू शकता ग्लास नाही म्हणून बॉटलचा ग्लास बनवलाय. इकडं तो एक ग्लास, इकडं हा एक ग्लास, असे ग्लास बनवल्यात. आणि आता ह्याच्याने घालतोय चहाला मस्त आपल्या, गरम आहे जाम.
हसू नको.
फ्लेवर मिक्स होते, फ्लेवर फ्लेवर मिक्स.
आयो छान.
बस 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 बस.
याचा हसणं बघ बाबा बाबा.
मग
काही चहा पिली नाही.
रम मारते रम.
स्ट्रॉंग आहे येड्या, अशीच चहा प्यायची असते कधी पण.
ए ए थोडीशी साखर दे. अरे अशी मोबाईल, अशी मोबाईल.
काय गरज आहे का पण?
नाही, तू बोलला लायटर आहे ना, इथे लायटर आहे ना ऑलरेडी.
अरे हो ठीक आहे, पण तुझा मोबाईल, तुला जेवढी काळजी नाही तेवढी मला काळजी वाटते भाऊ तुझी.
हा.
एक तर तुझी बायको दहा वेळा सांगून गेली आम्हाला, माझ्या नवऱ्याची काळजी घ्या.
हो जिम्मेदारी आहे आमच्यावर.
मित्रांनो, इथं आता कुस्तीचा जंगी सामना होणार आहे रात्री दीड वाजता. बघू कोण, राजभर राजभरा फ्रॉम बनारस की राहुल फ्रॉम नाशिक का आशिक. भाई राजभरा चांगला हरभरा हरका नसतं ना. राजभरा घाल, राजभरा मुंडी घाल, पकड पाय.
मुंडी नाही.
भाई दोन्ही पेलवान डेंजर आहेत एकदम.
चेन पकड, अशी अशी चेन पकड जरा. नाही चेन पकड, चेन चार चेन यायचे कमान्या.
या.
बस स्टँड मध्ये बस.
जोनी
आईच्या गावात.
One two.
याला खेच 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 खेच, चिंगा खेच याला, चिंगा खेच, चिंगा खेच, चिंगा खेच. चिंगाने घेतलं एकदा. ए चिंगाला पकड सचिन, चिंगाला पकड सचिन, चिंगाला पकड सचिन, चिंगाला पकड. हे तरी बोलतोय बघ, तरी बोलतोय बघ. पकड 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 ना, पकड पकड, पकडशील, पकड पकडशील. हे हुशार आहे बघ चिंगा.
राहुल, राहुल, तू नको जाऊ, चाल ना. चाल त्याला.
दमलो पाहिजे.
चालू कर व्हिडिओ, चालू कर, चालू कर.
चालूच आहे.
हे सोड सोड सोड, पुढे पकडू, इकडे ना पकडू, तू सोड ना, इकडे नाही, इकडे पकडे. राहुल चल रे घोडा, चल घोडा. असं काय टेंट टेंट दिसतं आमचा आतमधून. आणि आम्ही असं झोपल्या. आणि ह्यो राहुल, तो सचिन, तो चिंगा. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगता, आयुष्यात प्रत्येक गोष्ट करा, पण असं घोरणारे मित्र सोबत नका आणू. भाई अडीच वाजलं तरी बघा नुसती याची चक्की चालूच आहे बघा. आवरा घरून पण नाही उठत ना. तो एक बघा, तो ड्रॅकुला तिकडे झोपले. दोघांनी बघा चार जणांची जागा घेतली, आम्ही दोघं जण इथं अंश जागून झोपल्या.
आम्ही दोघं बाहेर.
आणि बघा, आणि मी यो फॅन आणले, मस्त अशी नॅचरल हवा तर लागतेच, पण टेंटमध्ये जास्त जण झाली की गरम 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 होते पूर्ण.
आम्ही दोघं बाहेर.
आणि राहुल भाई काहीतरी आपला एक्सपिरियन्स शेअर करतोय. राहुल भाई, सांग तुझा एक्सपिरियन्स काय बाबा.
आम्ही फर्स्ट टाइम असं टेंटमध्ये राहतोय आणि खूप छान वाटतंय. अं, मला तर थोडं हवा थंड हवा लागते आणि बाहेर असे चंद्र तारे दिसतात टेंटमधून, एकदम छान वाटतंय. आणि असा एक्सपिरियन्स कधी भेटला नाही, आज फर्स्ट टाइम भेटला, इच्छा पूर्ण झाली माझी.
फर्स्ट टाइम म्हणजे भाई तू विंडो सीट पकडशील तर तुला व्ह्यू चांगला भेटेलच ना.
हा, ही बात तर खरी आहे.
त्याला विंडो सीट भेटले ना तर इकडनं तारे वगैरे सर्व भारी दिसतं आणि हवा पण मेन त्या तोंडावरूनच येते ना, तर त्याला मस्त एन्जॉयमेंट आहे त्याची पूर्ण.
आम्ही तर कधी स्वप्नामध्ये पण नव्हता बघितला.
ह्या साईडला जंगल आहे, ह्या साईडला समुद्र आहे पूर्ण.
समुद्र आहे आ- आणि आम्ही वाळूच्या मध्ये आहे आणि खूप भारी वाटतं खूप.
आम्ही समुद्राच्या एकदम कडेला आहे आमचा टेंट. हा.
आणि खरं सांगतो, असा एक्सपिरियन्स करायचा आहे ना तुम्हाला, आमचं चॅनल जॉईन करा मस्त, आम्हाला मेसेज करा इंस्टावर किंवा कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कुठं असा म्हणजे असा थरारक प्लॅन करायचा आहे. कारण की आम्ही ज्या आता प्लेसवर आहे ना, तुम्हाला सांगायचं होतं, आम्ही ज्या प्लेसवर आहे तिथं आसपास कोणीच नाही आहे. म्हणजे आहेत दोन तीन हॉटेलमध्ये त्यांच्या ह्याच्यात, पण असं गाव बोलला का काहीच जवळपास नाही आहे. फक्त आम्हीच बीचवर आहे या पूर्ण पूर्ण एरियामध्ये फक्त आम्हीच आहे. तरी आम्ही रिस्क घेऊन थोडा एन्जॉयमेंट मित्रांसोबत, तुम्ही बघितलीच असाल आम्ही किती एन्जॉयमेंट केली त्या, नाही का राहुल?
हो, खूप एन्जॉयमेंट. अजून तर आमचा उद्याचा दिवस बाकी आहे.
उद्याचा दिवस बाकी आहे, तर आता आम्ही झोपतो, म्हणजे ट्राय करतो. ह्यो तर काही झोपून नाही देणार.
आणि झोप पण येत नाही, एवढं छान वाटतं की आम्हाला झोप पण येत नाही.
<laughs> भारी वाटतंय, आम्ही मस्त बाता मारतोय.
कधी स्वप्नामध्ये पण नव्हता बघितला आम्ही तर तसा.
सो भेटूया.
असा फिलिंग एवढी भारी आहे ना, कधी स्वप्नामध्ये पण नाही बघितला.
काय? हा,
बघ, हा तर बाहेरच आहे, डायरेक्ट वर दिसत.
डायरेक्ट चंद्र दिसतंय.
पौर्णिमा आहे आज.
त्याला तर मस्त मजा. आणि आज पौर्णिमा आहे. तर मित्रांनो, मी ज्या व्ह्यूची वाट बघत होतो रात्रीपासून, तो व्ह्यू भेटला आपल्याला. बघू शकता आपल्याला टेंटची जी नेट आहे त्याच्यातून चंद्र दिसतोय पूर्ण आणि किती भारी दिसतोय बघा. याचीच वाट बघत होतो आणि हा व्ह्यू बघायसाठी आम्हाला जवळजवळ रात्रीचे साडेचार वाजले. रात्रीचे साडेचार वाजता हा व्ह्यू भेटलाय आम्हाला. कसं वाटतं सिंगा?
खूप भारी वाटतंय व्ह्यू बघून. असा व्ह्यू कधी बघायला भेटणार नाही.
तुम्ही बघत असाल की हे दोघं पाण्यात काहीतरी दर्शवत आहेत, पण ते काय, पण तुम्हाला दाखवतो मी एक अति अतिशय अप्रतिम असं दृश्य, ते म्हणजे चंद्राचं. बघू शकता चंद्राचं प्रतिबिंब पडलेलं आहे पाण्यात आणि किती भारी दिसतोय हा व्ह्यू. पाण्याची लाटांवरून पूर्ण चंद्राचं दृश्य दिसतोय आणि हा चंद्र आहे, सूर्य नाहीये. आणि इकडं आपला टेंट लावलेला आहे वरती आशिष. आता सकाळी लवकरच सकाळ होईल आणि आम्ही जवळजवळ, तो बघा गाण्याचे येडे चालू चालू झाले रे, तो बघा तो बघा तो बघा. आणि आम्ही आता म्हणजे थोड्याच वेळात मस्त सनराईज होईल, त्याची पण व्हिडिओ निघते का बघतो. पण खरं सांगतो ना, इथं नाईट जी एन्जॉय केली ना आम्ही, एक नंबर मजा आली. म्हणजे मी झोपलोच नाहीये, यांनी तरी थोडी थोडी झोप काढली. राहुल, मी आणि सचिन आम्ही तिघं पण जागोच होतो. पण जे हे दृश्य आहेत ना, हे दृश्य बघासाठी आम्ही ही नाईट कॅम्पिंगची ऑर्गनाईज केलेली आणि ती आमची एकदम सक्सेसफुल झालेली आहे. आता मॉर्निंगला सकाळी पाण्यात पूर्ण मजा करू आम्ही आणि त्याच्यानंतर कुठे जायचं ते नाही विचार केला, तर जसं सनराईज होईल आम्ही पाण्यात खेळू आणि तसंच मग नंतर जाऊ आम्ही एकदा जंजिरा फोर्टला किंवा मग इथून घरच्या दिशेने सर्व बीच वगैरे बघत जाणार आहोत. सो बघूया आता पुढे प्लॅन काय होतंय. भेटतो तुम्हाला सनराईजच्या वेळी. तर मित्रांनो आता आम्ही खेळतोय कांदा पोळी. जास्ती की मेजॉरिटी. अरे चिंगाचा तोंड बघ, चिंगाचा तोंड बघ. तर आपला पुढचा स्पॉट आहे तो म्हणजे रेवदंडा किल्ला. तर आपण जाऊया आता रेवदंडा किल्ल्यामध्ये.